जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, नुकत्याच प्रकाशित जागतिक प्रेस फ्रीडम इंडेक्स 2025 मध्ये आपला भारत कितव्या स्थानी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच या जागतिक प्रेस फ्रीडम इंडेक्समध्ये 180 देशांच्या यादीत आपला भारत 151व्या क्रमांकावर आहे. मित्रांनो, गेल्या वर्षी याच रँकिंगमध्ये आपला भारत 159व्या स्थानावर होता व यंदा भारताने 8 स्थानाने प्रगती करत हे 151 स्थान पटकावलं आहे. बरं, यात आपल्या भारताला एकूण किती गुण देण्यात आलेत? तर यात आपल्या भारताला एकूण 32.96 इतके गुण देण्यात आलेत. मित्रांनो, हा इंडेक्स 5 निर्देशके वापरून तयार केला जातो व ते निर्देशक कोणते? तर राजकीय, आर्थिक, कायदेशीर, सामाजिक व सुरक्षा या 5 निर्देशकाच्या आधारे या इंडेक्सची निर्मिती होते व यातील राजकीय निर्देशकामध्ये आपल्या भारताला 155व्या क्रमांकावर ठेवण्यात आलं. आर्थिक निर्देशकामध्ये भारत 132व्या स्थानावर आहे. कायदेशीर निर्देशकामध्ये 141व्या स्थानावर, सामाजिक निर्देशकामध्ये 160व्या, तर सुरक्षा निर्देशकामध्ये भारत 155व्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, आता आपल्या भारताविषयीचे एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर या इंडेक्समध्ये पहिल्या 5 स्थानावर कोणते देश आहेत ते सुद्धा नोट करून घ्या. तर यात पहिल्या क्रमांकावर गेल्या वर्षीप्रमाणेच नॉर्वे हा देश आहे. नॉर्वेने यंदा 92.31 गुणासह यात पहिलं स्थान पटकावलं आहे. नॉर्वेनंतर दुसऱ्या क्रमांकावर इस्टोनिया आहे, तिसऱ्यावर नेदरलँड, चौथ्यावर स्वीडन, तर पाचव्या क्रमांकावर फिनलँड हा देश आहे. बरं, यात सर्वात शेवटी म्हणजे 180व्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर इरिट्रिया हा यात 180व्या क्रमांकावर आहे. आणि यात आपल्या शेजारी देशांची परिस्थिती सांगायची झाली तर यात पाकिस्तान 158व्या क्रमांकावर आहे, अफगाणिस्तान 175व्या, नेपाळ 90, भूटान 152, बांगलादेश 149व्या स्थानावर, चीन 178व्या, तर श्रीलंका यात 139व्या स्थानावर आहे. मित्रांनो, एक्झाममध्ये आपल्याला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारत यंदाच्या प्रेस फ्रीडम इंडेक्समध्ये 151व्या क्रमांकावर आहे, तर भारतानंतर 152व्या स्थानावरचा देश कोणता? तर लक्षात ठेवा, भारतानंतर भूतान यात 152व्या क्रमांकावर आहे. आणि हा इंडेक्स कोणाद्वारे प्रकाशित केला जातो? तर रिपोर्टर्स विदाउट बॉर्डर्स या पॅरिसमधील संस्थेद्वारे हा इंडेक्स प्रकाशित केला जातो. आता हा प्रश्न पहा, जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य दिनानिमित्त देण्यात येणारा 2025चा युनेस्को गेलेर्मो कॅनो पुरस्कार कोणत्या वृत्तपत्राला जाहीर झाला? तर यंदाचा आता हा युनेस्को गेलेर्मो कॅनो पुरस्कार ला प्रेन्सा या वृत्तपत्राला जाहीर झाला आहे. हे जे ला प्रेन्सा वृत्तपत्र आहे हे निकाराग्वा या देशातील वृत्तपत्र असून या वृत्तपत्राला 7 मे रोजी बेल्जियममधील ब्रुसेल्स येथे या पुरस्काराने सन्मानित करण्यात येईल. या गिलेर्मो कॅनो पुरस्कारांतर्गत किती रोख रक्कम देण्यात येते? तर या अंतर्गत 25,000 अमेरिकन डॉलर देण्यात येतात. बरं, या पुरस्काराची सुरुवात कधी करण्यात आली? तर 1997 मध्ये या पुरस्काराची सुरुवात करण्यात आली असून प्रेस स्वातंत्र्यासाठी उत्कृष्ट योगदान देणाऱ्या व्यक्ती, इन्स्टिट्यूशन किंवा ऑर्गनायझेशनला हा पुरस्कार दरवर्षी देण्यात येतो आणि या पुरस्काराला कोलंबियातील पत्रकार गिलेर्मो कॅनो इसाझा यांचे नाव देण्यात आलं आहे. बरं, आता हा पुरस्कार जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य दिनानिमित्त देण्यात आला. तर यंदाचा 32वा जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य दिन कधी साजरा करण्यात आला? तर हा दिवस दरवर्षी 3 मे रोजी साजरा केला जातो. या दिवसाची सुरुवात 1993 मध्ये संयुक्त राष्ट्र आमसभेने केली होती व यंदा या दिनाची theme Reporting in the Brave New World: the Impact of Artificial Intelligence on Press Freedom and the Media ही आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो. भारतातील पहिले खोल समुद्रातील स्वयंचलित ट्रान्सशिपमेंट बंदर कोठे स्थापन करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच हे बंदर केरळमध्ये स्थापन करण्यात आलं. या बंदराचं नाव काय? तर विझिंजम आंतरराष्ट्रीय बंदर असं या बंदराचं नाव असून 2 मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या बंदराचं उद्घाटन करण्यात आलं. हे बंदर केरळमधील तिरुअनंतपुरमपासून सुमारे 14 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. या बंदराचा फायदा काय होईल? तर मित्रांनो, सध्या भारत सुमारे 75% कंटेनर ट्रान्सशिपमेंट श्रीलंकेच्या कोलंबो तसेच दुबई आणि सिंगापूर सारख्या परदेशी बंदरावरून करत आहे, ज्यामुळे भारताला मोठ्या प्रमाणावर आपलं परकीय चलन खर्च करावं लागतं. पण आता या नवीन बंदरामुळे भारताचं परकीय चलन सुद्धा वाचणार आहे. याचबरोबर दुबई, सिंगापूर आणि श्रीलंका या देशावरील भारताचं अवलंबित्व सुद्धा कमी होईल. अत्यंत महत्त्वाची न्यूज आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर लक्षात ठेवा, भारतातील पहिले खोल समुद्रातील स्वयंचलित ट्रान्सशिपमेंट बंदर हे विझिंजम आंतरराष्ट्रीय बंदर असून हे केरळ या राज्यात स्थित आहे. पुढील प्रश्न पहा, सशस्त्र दलांच्या आधुनिकीकरणासाठी भारताने कोणत्या देशाला 200 अब्ज डॉलर्स कर्ज देण्याचा करार केला? तर हा जो करार आहे हा करार भारताने अंगोला या देशासोबत केला आहे. यासहच मित्रांनो, अंगोला या देशाने आंतरराष्ट्रीय सौर आघाडी आराखडा करारावर देखील स्वाक्षरी केली आहे व या करारावर स्वाक्षरी केल्यानंतर अंगोला आता आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा 123वा सदस्य बनला आहे.
बरं, तुम्हाला हे लक्षात आहे का, या आंतरराष्ट्रीय सौर आघाडी कंट्री पार्टनरशिप फ्रेमवर्कवर स्वाक्षरी करणारा पहिला आफ्रिकन देश कोणता? तर मॉरिशियस हा यावर स्वाक्षरी करणारा पहिला आफ्रिकन देश आहे. या आंतरराष्ट्रीय सौर आघाडीविषयी सांगायचं झालं तर याची स्थापना 30 नोव्हेंबर 2015 रोजी पॅरिस येथील COP21 दरम्यान करण्यात आली. याचं मुख्यालय हरियाणामधील गुरुग्राम येथे आहे व सध्या याचे तिसरे महासंचालक कोण आहेत? तर आशिष खन्ना हे याचे तिसरे महासंचालक आहेत. आणि मित्रांनो, आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचे लक्ष हे 2030 पर्यंत 1000 अब्ज डॉलरची गुंतवणूक आकर्षित करणं हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय हवाई दलाचे उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच नर्मदेश्वर तिवारी यांची आता भारतीय हवाई दलाचे उपप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या आधी या पदावर एअर मार्शल सुजित पुष्पकर धारकर हे नियुक्त होते, पण ते 30 एप्रिल रोजी निवृत्त झाल्यानंतर 1 मे पासून नर्मदेश्वर तिवारी यांनी उपप्रमुख म्हणून पदभार स्वीकारला आहे. नर्मदेश्वर तिवारी हे उपप्रमुख बनण्याआधी गांधीनगर स्थित साऊथ वेस्टर्न एअर कमांडचे air officer commanding in chief म्हणून कार्यरत होते. त्यांच्याविषयी अधिक सांगायचं झालं तर त्यांची 1986 मध्ये भारतीय हवाई दलात लढाऊ पायलट म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्यांनी उत्तराखंडमधील देहरादून येथील राष्ट्रीय भारतीय सैन्य महाविद्यालयातून आपले शालेय शिक्षण पूर्ण केले. तर 1985 मध्ये पुणे येथे असलेल्या राष्ट्रीय संरक्षण अकादमीतून राष्ट्रपती सुवर्ण पदकासह आपले पदवी शिक्षण पूर्ण केलेलं आहे. बरं, आता तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे की भारताचे सध्या हवाई दल प्रमुख कोण आहेत. ठीक आहे, यासच हे सुद्धा लक्षात ठेवा. आशियाई क्रिकेट परिषदेचे नवे अध्यक्ष हे मोहसिन नकवी बनले आहेत. पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष शिवसुब्रमण्यम रमन, राष्ट्रकुल परिषदेच्या महासचिव शर्ली बोचवे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वैयक्तिक सचिव निधी तिवारी, अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी, सेबीचे नवीन अध्यक्ष तुहिन कांत पांडे, संरक्षण लेखा महानियंत्रक डॉक्टर मयंक शर्मा, तर बार कौन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष हे मनन कुमार मिश्रा बनले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय नौदलातील पहिल्या महिला फ्लाइंग इन्स्ट्रक्टर कोण बनले आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच दिव्या शर्मा या आता भारतीय नौदलातील पहिल्या महिला फ्लाइंग इन्स्ट्रक्टर बनल्या आहेत. पुढील प्रश्न, UPSC बोर्डाच्या सदस्या म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता UPSC बोर्डाच्या सदस्या म्हणून सुजाता चतुर्वेदी यांची नियुक्ती करण्यात आली. मित्रांनो, तुमच्या माहितीमध्ये नोट करून घ्या, UPSC सदस्यांची नियुक्ती भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 316(1) अंतर्गत राष्ट्रपतीकडून केली जाते आणि यावरील सदस्याचा कार्यकाळ 6 वर्ष किंवा वयाच्या 65व्या वर्षापर्यंत यापैकी जे आधी होईल तेवढा असतो. आणि UPSCचा फुल फॉर्म काय आहे? तर युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. आणि या UPSC विषयीच्या तरतुदी भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 315 ते 323 मध्ये देण्यात आल्या आहेत.
नेक्स्ट क्वेश्चन, 1 मे 2025 रोजी नवी दिल्ली येथे कोणत्या नेत्याच्या 9 फूट उंच पुतळ्याचे अनावरण करण्यात आले? तर आता 1 मे रोजी नवी दिल्ली येथे बोडोफा उपेंद्रनाथ ब्रह्मा या नेत्याच्या 9 फूट उंच पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. या पुतळ्याचं अनावरण कोणी केलं? तर गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं असून हे बोडोफा उपेंद्रनाथ ब्रह्मा हे एक बोडो नेते होते आणि त्यांना बोडोफा या टोपण नावाने देखील ओळखलं जात असे. बोडोफाचा अर्थ काय होतो? तर बोडोचा पिता असा या बोडोफाचा अर्थ होतो. या पुतळ्यासहच दिल्लीतील कैलास कॉलनीतील एका रस्त्याचं नाव आता बोडोफा उपेंद्रनाथ ब्रह्मा मार्ग असं करण्यात आलं. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी जागतिक अग्निशामक दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक अग्निशामक दिन आहे हा दरवर्षी 4 मे रोजी साजरा केला जातो. आणि मित्रांनो, अग्निशामक दिनाच्या चिन्हात लाल आणि निळ्या रिबीनचा समावेश असून यापैकी लाल रंग हे अग्नीचे प्रतीक आहे तर निळा रंग हे पाण्याचं प्रतीक आहे. या आधीच्या सत्रात तुमच्यासाठीचा प्रश्न होता, कोणतं राज्य हे AI आधारित वन अलर्ट सिस्टीम सुरू करणारे भारतातील पहिलं राज्य बनले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच मध्य प्रदेश हे आता AI आधारित वन अलर्ट सिस्टीम सुरू करणारे भारतातील पहिलं राज्य बनलं आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. World Audio Visual and Entertainment Summit म्हणजेच वेव्स 2025चं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.